माझ्या गॅस कट्ट्यावला राडा बघून तुम्ही या मोसंबीसारखा काही आंबट गोड तोंड करू नका, कारण प्रत्येकाच्याच घरात असं असतं स्वयंपाक झाल्यावर. तर हां, फक्त माझं थोडं जुनं घर आहे, कारण आमच्या आत्या मामांनी बांधलेलं. तर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता कढीपत्ता जास्त आहे, गावाकडं जास्त अशी झाडं असतात, पोरींनी असा जास्त आणलेला तसाच ठेवून दिलाय. आता गॅस कट्टा थोडासा साफ करून घेते, कारलंच घासून काढलेलं आहे, पण थोडासा साफ करते म्हणजे मला क पोटासाठी म्हणजे भूक लागली, आता उपवास आहे आज गुरुवार. मी खूप म्हणजे लहानपणापासून अगदी गुरुवार धरते, त्यामुळं आणि मी गुरुवार कधीच आजपर्यंत म्हणजे सोडलेला पण नाही. आणि आमच्यात नॉनव्हेज ही अस म्हणजे कधीच नसतं असं गुरुवारचं, अगदी पाहुणा जरी आला तरी आम्ही नॉनव्हेज कधीच गुरुवारचं असं म्हणजे दुसरे पण वार असे पाळतो, पण सोमवार आणि गुरुवार आमच्यात कधीच असं नॉनव्हेज नसतं. आता सध्या तर आता तर काही नॉनव्हेजच नाही नाही कारण श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे आमच्या इकडं सगळे श्रावण महिना असं पाळले जातात. आता श्रावणी कुणी धरलेलं नाही आमच्यात, पण स श्रावणी सोमवार मात्र असतो असतात श्रेयाला मला. आता आज गुरुवार आहे, त्यामुळं माझा नेहमीच असतो गुरुवार हा स्वामींचा, कारण म म्हणजे स्वामींचा पण मी मला पण माझ्या पण म्हणजे एवढ्या म्हणजे ध्यानीमनी पण नव्हते म्हणजे स्वामी हे ते माझ्या माझ्या आयुष्यात कधी आले हे पण मला कळलं नाही. आता दोन तीन वर्ष झालं म्हणजे स्वामी हे देव म्हणजे मला माहिती पण नव्हतं, आणि ते अचानक माझ्या म्हणजे म्हणजे म्हणतात ना की ज्यावेळेस आप म्हणजे ग आपल्याला गरज असते तेव्हा स्वतःहून स्वामी आपल्याकडं म्हणजे येतात, आपल्याकडून काही सेवा करून घेतात. माझ्या पण बाबतीत अगदी तसंच झालं, कारण स्वामींचं रूप हे विठ्ठलाचंच रूप आहे. मी लहानपणापासून अगदी म्हणजे विठ्ठलाची म्हणजे भक्त आहे, शे म्हणजे सेवेकरी आहे. मी विठ्ठलाची म्हणजे काही सेवा नाही, फक्त असं नामस्मरण, पण अगदी माझ्या हृदयात विठ्ठल आहे. आणि त्याचमुळं स्वामींनी मला म्हणजे त्यांच्याकडं बोलवलं की काय असं झालं. आणि म्हणजे पूर्वीपासून पण माझा म्हणजे गुरुवार होताच, मी बद मध्यंतरी थोडा सोडला होता, त्यामुळे मी परत आता गुरुवार म्हणजे उपवास सुरू केला आहे. आता थोडासा मी बटाटा करते, कारण मी नेहमी असा बटाटाच करते, कधीतरीच खिचडी केली जाती, कारण खिचडी ही जड असती पचायला आणि मला काय जमत नाही, पोटात दुखतं त्यामुळं त्यामुळं मी जास्त करून असा बटाटाच करते हिरव्या मिरचीचा. आणि काय होतं, आमच्यात हा बटाटा सगळ्यांनाच आवडतो, आम्ही कधीतरी चपातीबरोबर खायलासुद्धा करतो, कारण असा केला की <laughs> सगळ्यांनाच म्हणजे खायचा असतो. आता सध्या आता सगळ्यांची जेवणं झालेली आहेत, त्यामुळं आता मी माझ्या एकटीपुरताच करते, थोडासा थोडासा लपतबीत केला म्हणजे होऊन जातो पटकन. आता आत्यां आत्या पण गेलेल्या आहेत गप्पा मारायला त्यांच्या मैत्रिणींसोबत. आता गावाकडं म्हणलं निवांत वेळ भेटला की चांडाळ चौकडी ही असतेच, सगळीकडेच असते अशी. तर आता मी पण जाते कधीतरी, पण कधीतरी जाते, असा वेळ भेटत नाही त्यामुळं. म्हणजे चांगलं वाटतं, आपलं पण मन मोकळं होतं, आपण पण फ्रेश होतो. आता पटकन करून घेते, आता भूक लागली मला पण. आता काही आम्ही दोन तीन जणी मैत्रिणी कुठं बाहेर गेलो होतो सकाळी फिरायला आणि वाट चुकल्यामुळं लांब चालावं लागलं. आणि आता गंमत अशी झाली की रेल्वेच्या म्हणजे प आम्हाला क्रॉस करायचं होतं रोळ त्या रोल, त्यामुळं जरा उंच कटाडं होती, त्यामुळं आमची फजिती भरपूरच झाली. आता काय कोणाला सांगू शकत नाही असं झालं. हसा पण खूप येत होतं आणि त्रास पण खूप झाला. आणि आता बघा ही मी मिरची आता प सगळी आता बारीक करून घेतली, आता तळून घेते थोडीशी त्याच म्हणजे ह्याच्यात तुपात, म्हणजे चांगली होईल. आणि तूप पण हे आता म्हशीचं कडवलेलं आहे, आता गाईचं काही तूप केलेलं नाही, म्हणजे संपलंय. आता तसंच ओतलं मी तर तूप. आणि सगळ्यात आता मजेची गोष्ट, मी आता कोणालाच बटाटा देणार नाही, कोणी जरी मागितला तरी, कारण माझ्यासाठी कोणीच काय बनवून ठेवलं नाही. आपण किती सगळ्यांसाठी करतो आणि आपल्यासाठी असं कोणीच काय करून ठेवत नाही, त्यामुळे मग कधीतरी असं मनातून वाईट पण वाटतं. हो, आणि सांगता सांगता एक असं राहिलं की म्हणजे स्वामींनी आणि माझ्या विठ्ठलांनी मला खरंच माझ्या मोठ्या स खूप मोठं संकट आलं होतं, त्याच्यात मला म्हणजे तारलं, त्याच्यातून मला म्हणजे आता बऱ्यापैकी असं बाहेर काढलं आहे. आणि त्यामुळं माझं मन पण अगदी प्रसन्न आहे. आणि म मी पहिल्यापासूनच म्हणजे एकदम अशा आनंदी असते, छोट्या छोट्या गोष्टीत असं म्हणजे आनंद शोधण्याचा प्रयत्न करत असते. कारण काही जरी आपल्याला जरी मिळवायचं करायचं असलं तरी आपण फक्त देवाकडेच मागू शकत नाही, आपल्याला त्याच्यामागे आपल्याला कष्ट पण भरपूर घ्यावं लागतं, कारण कष्टाशिवाय देव पण आपल्याला काहीच देत नाही, हे पण मला नक्कीच माहिती आहे. आपण पण पुरेपूर म्हणजे देवाच्या म्हणजे परीक्षेत प उतरावं लागतं, तरच आपण ती परीक्षा पास होऊ शकतो, एवढंच आहे. आता थोडा वेळ वेळ मी आराम केला एक अर्धा पाऊण तास. आणि या सीताफळीच्या झाडाला भरपूर मावा पडलाय, एवढा पडत नाही कधीच, पण कशाने एवढा झालाय कळत नाही, कारण एकदम वाट्यावरच आहे. आणि सीताफळीचं झाड बघा दारातच दिसतंय, त्यामुळं असं कधी खुर्ची घेऊन जरी कोणी बसलं किंवा जवळून गेलं तरी असं धक्का जरी लागला तरी सगळा अंगावर मावा असा पडल्या जातोय. म्हणून म्हणलं आता थोडंसं खराट्याने झाडून घ्यावं, खाली प म्हणजे पाडून घेतला थोडासा, आणि म्हणजे निम्म्याच्या पुढं तर बराच असा पडला, कारण पूर्ण असं पांढरं झालं होतं.
आणि माझ्याशिवाय हे कोण करणार, कारण सगळी माझीच वाट बघणार आहे. हळूहळू जरा म्हणजे करून घेतलं जरासं, कारण चिमण्यांची कोटी आहेत दोन तीन, त्यात प-, पिल्लं त्यांची असतील या विचारानं मी जरा थोडंसं हलक्या हातानंच तिथं हे केलं, कारण आपल्यामुळं उगाच त्यांना त्रास. आणि मला एकतर मुक मुक्या प्राण्यांची आणि पक्ष्यांची खूप दया येते, त्यामुळं मी त्यांना कधी असा माझ्याकडून असा काही त्रास होईल असं कधीच म्हणजे असं वागत नाही. आता गेल्या वर्षीची पण सीताफळं बघा एवढी म्हणजे झाडाला शिल्लक राहिली होती, पक्ष्यांनी आणि आम्ही भरपूर खाल्ली सीताफळं. सीताफळाचं झाडच असं आहे की त्याला भरपूर म्हणजे फळ लागतं. आता एक मैत्रीण आहे, ती म्हणजे खूप अशी जीवलग आहे, ती बोलली होती की माझ्या शेतात ये, खूप शेंगा आहेत म्हणून, मी पण तिथंच आहे. आता खरं बोलते का खोटं तिथं गेल्यावरच समजेल. आता मी चारीतूनच निघाले बघा शॉर्टकट पाण्यातून. आता तिच्या बोलण्यावर माझा काय एवढा विश्वास बसेना. आता तिथं गेल्यावर बघितलं तर खरंच तिच्या जे झाडाला म्हणजे ना शेंगा तर सोडाच, पण साधं फुलंसुद्धा नव्हती. गप्पा मारण्यासाठी ती मला बोलवत होती, कारण बऱ्याच दिवसातून आम्ही अशा गप्पा मारल्या नव्हत्या. आणि तिच्या शेतात एवढं गवत झालं होतं की त्यांची पण आता शेतात खुरपण चालू होती. शेत खुरपायचं म्हणलं की असंच बायका घ्यावं लागतात. आता इकडं बघा कोंबड्यांना मी तिथलंच त्यांच्या मागचं गवत आणलं. आमच्या कोंबड्या हे भाजप गवत खूप हावऱ्यासारखं खातात बघा आवडीने. आता संध्याकाळची वेळ झाली स्वयंपाकाची. आता श्रेयाला नारळ फोडून दिला, एका ठोक्यात नारळ फुटतो हा कुऱ्हाडीने म्हणलं की. आणि पाणी पण निघतं, म्हणजे वायाला असं काहीच जात नाही, झटकीपट काम होऊन जातं. एका म्हणजे एका मिनिटाचा म्हणजे वेळ पण नाही गेला की एवढं म्हणजे पटकन नारळ फुटून निघाला. आता आमची फिशी बघा, तिला सगळंच खायचं असतं हावऱ्यासारखं आणि ती सगळं खात असते. तिला खूप आवडतं ओलं खोबरं, ती सतत माझ्या मागे लुडबुड करत असते ना, त्यामुळे तिला सगळं खाते. आता तेवढ्या श्रेया आली बघा पाणी मागण्यासाठी मला, मी तिला मुद्दाहून नाही म्हणलं. <laughs> पण कोणतीही आई किंवा म्हणजे वडील असं करू शकत नाहीत की मुलांना न देता आपण खातो. तिला मी ते पाणी दिलं आणि खोबरं काढून घेतलं इथंच जरा कुऱ्हाडीने ठोकं टाकून, कारण कारण पकलेले नारळ आहेत त्यामुळं खोबरं पण लगेच निघतं. आणि धुवून मग घेतलं सगळं स्वच्छ राहिलेलं. आता फ्रीजमध्ये ठेवून देते राहिलेलं. पण आई ते खाणारे सगळेच, स्वतःहून फोडून तर कोणी खाणार नाही आणि मला तर कोणी फोडून देणार नाही, पण आई तर मात्र सगळे खाणारे असतात. आता मग संध्याकाळची वेळ झाल्यामुळं आरती करून घेतली. सकाळी माझी काय आरती झाली नव्हती स्वामींची आणि दत्तांची, गणपतीची पण अगोदर म्हणले होते. थोड्या वेळ थोडीशी मगाशी म्हणजे थोडीशी झुळूक होती वाऱ्याची, त्यामुळं तुळशीची काय वात उदबत्तीच केली नव्हती, मग कारण म्हणलं दिवा काय टिकणार नाही तिथं. आता म्हशीच्या तुपाचाच दिवा लावलेला आहे इथं सुद्धा आणि देवांपाशी पण. आता गाईचं तूप काय संपलं होतं केलेलं, त्यामुळं आता जाऊ दे म्हणलं क कारण देव जे आपण जे अर्पण त्यांना करतो तर तेच म्हणजे ते मानून घेतात.
म्हणजे माझं एवढं तसं काही असं हे नसतं, जसं असेल तसं करायचं, पण करायचं मात्र, कारण आपल्या फक्त मनात श्रद्धा पाहिजे आणि देवाविषयी असं म्हणजे आदर पाहिजे. आता श्रेयाची बघा इकडं तयारी चालू आहे तिची स्वयंपाकाची, तिची घाई असते म्हणजे पटपट करण्यासाठी संध्याकाळची. तिने सगळं वाटण बनवून घेतलेलं आहे आणि भरपूर वाटण बनवलं आहे. वाटण म्हणजे मसाले वांग्याला वाटण बनवायचं म्हणलं की जास्तच लागतं आणि वल्लं खोबऱ्याचं म्हणलं ना खारं वांगं म्हणजे मसाले वांगं छान चव देते चांगलं. त्यामुळं आम्ही नेहमी करताना वल्ल्या खोबऱ्याचंच मसाले वांगं असं करत असतो नेहमी. आणि तिला अशी म्हणजे फार आवड आहे अशी स्वयंपाक करण्याची, म्हणजे अशा भाज्या कुठलाही अगदी नवीन पदार्थ ही असं म्हणजे, आणि खूप छान ती प्र परफेक्ट अशी करते सगळं पदार्थ. फक्त आपण सामान आणून द्यायचं आणि आपल्याला काय फक्त आयतं खायला मिळतं एवढंच, पण करत असते ती, सगळ्यांना आम्हाला घालत पण असते काही काही करून. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.